जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी पुणे जिल्ह्यातील सराटीचा मुक्काम आटपत आज शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी नीरा नदीमध्ये स्नान करून ही पालखी सकाळी 10 वाजता रिंगण सोहळ्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील माने विद्यालयात आगमन झालं. यावेळेस या पालखीचं स्वागत विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्या परिवारानं केलं आहे. रिंगण सोहळ्यामध्ये सुरुवात होताच आकाशामध्ये ढगाळ वातावरण होऊन पावसाला सुरुवात झाली. भाविक भक्तामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं. कोण नाचू लागले, कोण फुगडी खेळू लागले, कोण फेर धरू लागले. रिंगण सोहळे झेंडेकरी तुळशी विणेकरी प्रथम रिंगणामध्ये धावले. यानंतर ज्ञानोबा तुकारामाचा गजर करत अश्व धावले. भाविक भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. या भक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडले. रिंगण सोहळा संपताच संत तुकारामांची पालखी आरती करून भाविक भक्तांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. दैनिक संध्या प्रतिनिधी संजय सोनवणे यांनी वारीविषयी फुलचंद नागटिळक यांनी संत गाडगेबाबा वारी का करावी, वारी म्हणजे काय, आईबाबाची सेवा करा तरच पांडुरंग भेटेल, तसेच वासुदेवानं भक्तिगीत आनंद साजरा केला.
गोपाला देवकनंदन गोपाला चंद्रभागे जय हरी, चला जाऊया पंढरपुरी. चंद्रभागेच्या तीरी जमू लागल्या तवारकरी. डोळे भरून पाहू विठ्ठलाचे रूप, तोच आहे आपला मायबाप. साठवून ठेवू हृदयंतरी, चंद्रभागेच्या तीरी जमल्या लागल्या तवारकरी. हरिनामाच्या गजरात भाविक झाले दंग, हरिनामाच्या गजरात भाविक झाले दंग. या वारीतच भेटावा सखा पांडुरंग. प्रत्येकाची अपेक्षा मला पांडुरंग भेटावा, त्याचा मला कृपाआशीर्वाद मिळावा, त्याची मला कृपादृष्टी मिळावी. परंतु हाच पांडुरंग कोणाला पावतोय माहीत आहे का? पूर्वीची जशी वारी, आईबाप म्हणजे देव असायचे, विठ्ठल रुक्मिणी म्हणजेच त्यांना आईवडिलांना देव म्हणायचे, आईवडिलांना सांभाळायचे, परंतु तरी हरिनामाचा गजर करत पंढरपूरची वारी करायचे. परंतु आज या कलियुगामध्ये, या युद्धयुगामध्ये प्रत्येकास दिखावपणा आहे. मी वाऱ्या इतक्या केल्या, तितक्या केल्या, आम्ही इतके अभंग पाठ केले, म्हणजे सोंगे छंदे काही देवे जोडे ऐसे नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात सोंग करून देव भेटत नाही. तसं किती जरी वाऱ्या केल्या, वरपांगी वाऱ्या केल्या तरी देव भेटणार नाही. म्हणून खरा जो आई बाप आपले देव आहे यांची चांगली सांभाळ केला पाहिजे. त्यांचा शेवटचा दिन गोड व्हावा तरच आपला खरा विठ्ठल पांडुरंग आपल्या घरी येणार आहे. म्हणून सर्व भक्तांनी एकच करा, देवापुढे तुम्ही का ठेविता धनद्रव्याच्या राशी, देवापुढे तुम्ही का ठेविता धनद्रव्याच्या राशी, आई बाप तडपतात घरात उपाशी, हवेच तुम्हाला पुण्य आणि मोक्ष, अंतर्मनात ठेवा साक्ष. विधाता आईवडिलांनी छोटा, म्हणून देवापुढे तुम्ही का ठेविता धनद्रव्याच्या राशी आणि आईबाप तडपतात घरात उपाशी. आईबापाला उपाशी ठेवून जर तुम्ही वारी करत असाल तर कधी विठ्ठल भेटणार नाही. मूर्तीचं दर्शन मिळेल पण खऱ्या विठ्ठलाचं परमात्म्याचा आशीर्वाद मिळणार नाही. एवढीच मी कळकळीची विनंती करतो. अन्न हे परब्रह्म आहे, अन्न रस्त्यावर करा, स्वच्छ वारी निर्मळ वारी करा. आणि ही राष्ट्रीय वारी आहे, राष्ट्रीय एकात्मतेची वारी आहे. माझ्या अंगावर तिरंगे कपडे आहेत, ते माझे प्रांत आहेत. माझा भारत देश अनेक कलेनं अनेक संस्कृतीनं नटलेला माझा भारत देश आहे. म्हणून ही राष्ट्रीय एकात्मतेची वारी, बहुजन समाजाची वारी, ही तिथं लहान नाही कुणी मोठा नाही, तिथं फक्त एकच आहे वारकरी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, अकलूज.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.